अखेर मुंबईत शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकत्र येणार कळताच शिंदे गटाचा हा खासदार मातोश्रीवर जाणार. अखेर बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं म्हणत शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना भेटण्यासाठी मातोश्रीवर हा खासदार जाणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच दोन ते तीन महिन्यांपासून राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चाहूल लागताच शिंदे गटात आणि भाजपात जी अस्वस्थता पसरत आहे ती बघण्यालायक आहे. गेल्या आठवडाभरापासून जो पाच जुलैला मोर्चा होणार होता, मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार होते, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी त्याआधीच घाबरून तो जी आर रद्द केला आणि ठाकरे बंधूंपुढे सरकार जरी असलं तरी आम्ही त्यांच्याहून कमी आहे असंच फडणवीस यांना दिसलं असेल आणि ठाकरे बंधू जर एकत्र आले तर आपलं काही खरं नाही असं म्हणत शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी तो जी आर मागे घेतला. परंतु यातून एक महत्त्वाची गोष्ट दिसून आली की राज ठाकरे यांचे जवळचे अनेक सहकारी आणि उद्धव ठाकरे यांचे अनेक जवळचे सहकारी हे एकत्र आले, त्यांच्या चर्चा झाल्या आणि आता ते दोघे एकत्र येणार म्हणताच देवेंद्र फडणवीस यांनी जी काही त्यामध्ये माशी शिंकली आणि तो कार्यक्रमच रद्द करण्यासाठी जी आर रद्द केला आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार नाही असं वाटलं होतं. परंतु दोन्ही ठाकरे बंधूंनी पाच जुलैला जो मोर्चा होणार होता तो मोर्चा न होता विजयी सभा होणार आणि त्या सभेत दोन्ही ठाकरे बंधू भाषण करणार आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणताच शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक हे यांनी अनेक ठिकाणी जल्लोष व्यक्त केला आणि मराठी माणसासाठी ठाकरे ब्रँडच पुढे येणार अशी घोषणा केली. हे बघताच शिंदे गटाचे माजी खासदार असलेले गजानन कीर्तिकर यांनी सुद्धा महत्त्वाची मीडियासमोर प्रतिक्रिया दिली की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आणि बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होणार. मी बाळासाहेबांसोबत एकोणीसशे सहासष्टपासून काम केलं आहे, त्यामुळे दोन्ही ठाकरेंवर बाळासाहेबांचं म्हणजेच राज आणि उद्धववर किती प्रेम आहे मला माहीत आहे. त्यामुळे जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असतील तर महाराष्ट्रातील भाजपाला सहित अनेक पक्षांना त्याचा धसका घ्यावाच लागेल असे कीर्तिकर म्हणाले. आणि ते काहीच दिवसात मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटून राज ठाकरे यांना सुद्धा त्यांच्या निवासस्थानी भेटणार आहेत अशी महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे शिंदेंनी सुद्धा आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीचा जो धसका घेतला आहे तो बघण्यालायक आहे.
त्यामुळे येणाऱ्या काही काळात असेच अनेक ज्येष्ठ नेते हे शिंदेंना सोडून, भाजपाला सोडून पुन्हा एकदा ठाकरेंसोबत येतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गजानन कीर्तिकर यांना उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी भेट द्यावी का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.